नमस्कार मित्रांनो, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहतात Aarogyadoot News. मित्रांनो, पाचोरा तालुक्यात गेल्या सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे आणि पुरामुळे अनेक घरे उद्ध्वस्त झाली. काहींचे तर संपूर्ण आयुष्यच कोसळलं. आज त्या दुःखाला थोडासा आधार देण्यासाठी तहसील कार्यालय पाचोरा येथे एक संवेदनशील उपक्रम राबवण्यात आला. आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते उपविभागीय अधिकारी भूषण अहिरे आणि तहसीलदार बनसोडे यांच्या उपस्थितीत पुरामुळे मृत्यू पावलेल्या नागरिकांच्या वारसांना शासनाकडून सानुग्रह अनुदान वाटप करण्यात आलं. हे केवळ आर्थिक मदत नव्हे, तर शासनाकडून दिलासा देण्याची एक छोटासा प्रयत्न होता. कारण गेलेला प्राण कधीच परत येत नाही, पण त्यांचा संसार चालावा, त्यांच्या कुटुंबाला थोडा आधार मिळावा, हाच हेतू या मदतीमागे होता. या प्रसंगी खालील वारसांना प्रत्येक 4 लाख रुपयाचा चेक देण्यात आला. आशाबाई शिवाजी भिल, राहणार खाजोळा, ज्यांचे पती आबा शिवाजी पिंगळे अतिवृष्टीत मृत्युमुखी पडले. भारती संतोष भालेराव, वडगाव टेक, यांनी आपल्या पतीला गमावलं, पण आज शासनाने त्यांना थोडा दिलासा दिला. चांदबाई सतीश चौधरी, भोकरी गावातील, ज्यांच्या घरात आजही त्या दिवसाच्या आठवणींना वेदना निर्माण होतात. दीपाली नितीन राणे, कृष्णापूर येथील, ज्यांनी आपल्या संसाराचा आधार गमावला आणि आता त्या हक्काचा चेक हातात घेताना डोळ्यातून आसावे दाटून आले. एकूण रक्कम 16 लाख रुपये शासनामार्फत या चार वारसांना वितरित करण्यात आलं. यावेळी आमदार किशोरआप्पा पाटील यांनी सांगितलं, सरकारने मदतीचा हात पुढे केला असला तरी आपण सर्वांनी मिळून या कुटुंबांना मानसिक आधार देणं तितकंच गरजेचं आहे. उपविभागीय अधिकारी भूषण आहिरे आणि तहसीलदार बनसोडे यांनीही आश्वासन दिलं की ज्या प्रकरणाची प्रक्रिया बाकी आहे त्यांनाही लवकरात न्याय दिला जाईल. मित्रांनो, शासनाची मदत ही केवळ आकडेवारी नसते, ती अश्रूवर दिलेली थोडासा फुंकार असतो. आपल्या समाजात अशा आपत्तीग्रस्त कुटुंबांना आधार देणं, त्यांचा दुःखात सहभागी होणं ही आपलीही जबाबदारी असते. मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News, Pachora. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.